जीवाने भक्ती जीवा परमेश्वराची करायची, पण परमेश्वर जीव हा परमेश्वराला अभिप्रेत काय? परमेश्वराला जीव का लागतो? कशासाठी लागतो? काय प्रयत्न करतात जीवाविषयी परमेश्वर? परमेश्वराने एक उत्तम प्रकारे असा सुरीचा दृष्टांत दिलेला आपल्यासमोर ठेवलेला आहे. तुम्हाला आम्हाला समजण्यासाठी एखादा दृष्टांत द्यावा लागतो आणि तुमच्या व्यवहारामध्ये ज्या गोष्टी घडतात ना, त्या गोष्टीतून तुम्हाला सांगावं लागतं, तर तुम्हाला पटत, नाही तर पटणार नाही. ते आम्ही ऐकलं नाही आणि आम्हाला काही हे समजत बी नाही. म्हणून गावाखाती आला अवघे मिळून कामिठा घालविती, एके वासना तोची घाली. अवघे मिळून कामिठा घालविती म्हणजे गावामध्ये खाती लोहार. आणि मग तो काय करतो, गावात एका आळीला एका विभागाला कुठेतरी बसतो तो. आणि मग कोणी इळा, कुऱ्हाड, तुता, पास, फार जे काही गंजलेलं असेल ते साहित्य त्याच्यापाशी आणतात, आहे की नाही? आणि मग एखाद्याच्या संतकामध्ये ते सुरी असती आणि मग ते तो पाहतो आणि मग तो बी घेऊन येतो. लोक चाललेत घेऊन आपापले साहित्य विकणं, मग तोही त्यांचं पाहून तोही घेऊन येतो. आणि ती गंजलेली असते, अवघी खतेने म्हणजे वरून गंज लागलेला असतो त्याला. मग तो आणतो आणि त्या हाती म्हणजे त्या लोहाराला तो दाखवतो. पाहिल्याबरोबर लोहार ओळखतो तो ही आणि मनात म्हणतो, मोठ्याने नाही, आवाजाने नाही, तो काय म्हणतो मनातल्या मनात, ही सुरी रायासी योग्य. आणि त्याला म्हणतो, ही अवघी खतेने खातली असेल, आगी अंत घाली जे तर जळून जाईल. हा म्हणजे अग्नीमध्ये जर घातला सुरी जळून जाईल म्हणले. आणि म्हणले याचं काहीच होत नाही. आणि मी काहीतरी म्हणले इळे खिळे करतो म्हणले, याचे काहीतरी उपयोगात आणतो. मग तू काहीतरी पैसे देतो तुला आणि तू पैसे घेऊन जाय, तुझ्याने काहीच होणार नाही सुरीने, आहे की नाही? म्हणजे त्याला भुलथापा मारून तो काढून देतो त्या सुरीवाल्या माणसाला. आणि मग आडवांगे तो सुरी अशी ठेवतो, येणाऱ्या जाणाऱ्याचं काही इकणं असते तो काढून देतो, पण सर्व दृष्टी त्याची त्या सुरीवर असते. हे सुरी रायासी की पुन्हा पुन्हा म्हणतो, इतकी चांगला आज लाभ झाला आपल्याला. हा राजा किती संतुष्ट होईल, राजा किती आपल्याला अभिप्राय देईल या गोष्टीवर, हा राजा काय इनाम देईल आपल्याला या गोष्टीवर, असं म्हणून ती सुरी काय त्याच्या मनातली जात नाही. आणि मग तो इकडे तिकडे लोक गेले, थोडंसं काम झालं की ते काढतो. तावी पिटी उजरी, खरसाने लावे, तेलसाने लावे, तूपसाने लावे. खरसाने म्हणजे घासतो, तूपसाने म्हणजे तूप लावतो, तेलसाने म्हणजे तेल लावतो. तावी पिटी उजरी म्हणजे हाणतो, तावी पिटी त्याच्यावर धनाचे हे मारतो आणि ती अशी लखलखीत सुरी तयार करतो तो. कशासाठी? रायासाठी, राजासाठी, राजाला भेट देण्यासाठी, राजाला अर्पण करण्यासाठी. या सुरीला पाहून राजा मला असा योग्य इनाम देईल, चांगल्या प्रकारचा इनाम देईल, म्हणून तो त्या सुरीवर त्याचं लक्ष असतं. तसं सिद्धांत हा न्याय झाला. याचा सिद्धांत असा आहे, सुरीस्थानी घ्यायचा जीव, की म्हणजे जीवाने म्हणजे देवतेकडे जातो हा जीव. देवतेकडे गेल्यानंतर देवतेच्या फळाला जातो, देवतेचे फळं भोगतो. हा, परंतु ज्या परमेश्वराची भक्ती यांनी जोडली, ईश्वराची भक्ती यांनी जोडली, मग परमेश्वर त्याला विशेष ज्ञान देतात, अपरोक्ष ज्ञान देतात. जसं तेल सहाने, तूप सहाने हे जे आहे ना, तसं शाब्द ज्ञान, अपरोक्ष ज्ञान, सामान्य ज्ञान आणि विशेष ज्ञान. मग विशेष ज्ञान झाल्यानंतर ते सूर्य म्हणजे तो जीव परमेश्वराच्या योग्य होतो. जसं तो भेट करतो आणि भेट केल्यानंतर राजा जेवे तेवेळी आडवांगी घाली, चाले तेवेळी हाती धरी, म्हणजे त्या सुरीला केवळही तो राजा विसरत नाही केव्हा बी. तसं परमेश्वर या जीवाला विसरत नाही. परमेश्वराकडे जीव आला, देवता येऊ देत नाही, पण परमेश्वराकडे आला तर परमेश्वर या जीवाला विसरत नाही. सुरीला जसा राजा विसरत नाही, तसं परमेश्वर या जीवाला दूर करत नाही, विसरत नाही. हा सिद्धांत परमेश्वराने अशा प्रकारे केसराज बासाने दृष्टांतिक करत असताना हे दृष्टांतिक त्यांनी या ठिकाणी लावलेला आहे, म्हणजे अर्थ लावलेला आहे, सिद्धांत लावलेला आहे. हा न्याय झाला आणि हा सिद्धांत आहे. न्यायाला आधारित सिद्धांत असतो. न्याय पटवून सिद्धांत पटवून देण्यासाठी न्याय द्यावा लागतो. म्हणून सुरीचा न्याय दिला आणि जीवाला योग्य करण्यासाठी कशा प्रकारे योग्य परमेश्वर करतात, जसं ते सुरीला तो घासून योग्य करतो, तसं परमेश्वर या जीवाला शाब्दज्ञान देऊन, दास्य देऊन, सामान्य ज्ञान देऊन, अपरोक्ष ज्ञान देऊन योग्य करतात आणि मग आपल्या पदाला योग्य करतात, म्हणजे आपल्या मोक्षाला परमेश्वर त्याला योग्य करतात. इथपर्यंत देव त्याला योग्य बनवतात. ही परमेश्वराची किमया आहे, हे ईश्वराची कला आहे आणि जीवाचा हा अधिकार आहे, जीवाचा हा प्रथम कर्तव्य आहे, जीवाचा प्रथम उल्लेख आहे. पहिला उल्लेख जीवाने करावा लागतो, दुसरं कार्य परमेश्वर करतात. पहिलंच कार्य परमेश्वर करतील असं नाही, पण आधी आपल्याला एक पाऊल टाकावं लागतं, नंतर ईश्वर दुसरं पाऊल टाकतात.
म्हणून अशा प्रकारे हा सुरीचा दृष्टांत या जीवाच्यासाठी परमेश्वराने आम्हाला 114 दृष्टांतामध्ये हा एक दृष्टांत सांगितलेला आहे.